लोकनेते कैलासवासी उमाकांत राठोड यांच्या जयंतीनिमित्त UR प्रतिष्ठान यांच्या वतीने ऋणानुबंध मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्याचे मुख्य उद्दिष्ट हाच होता की कैलासवासी उमाकांत राठोड यांनी आपल्या इच्छाशक्ती, सकारात्मक विचारसरणीच्या जोरावर ते आपल्या गावातील सहकाऱ्यांसमवेत गावचा विकास तसेच पंचकृषीतील अनेक गोरगरिबांची विकासाची कामे करत गावच्या विकासाला वेगळ्या उंचीवर नेलं होतं. याच विकासाच्या कार्यात सहभागी शिलेदारांचा गौरव आज UR प्रतिष्ठान यांच्या वतीने करण्यात आला. या मेळाव्यात उमाकांत राठोड यांच्या अनेक आठवणींना उजाळा मिळाला. मेळाव्याची सुरुवात ही कैलासवासी उमाकांत राठोड यांच्या प्रतिमेस पूजन करून करण्यात आली. यावेळी कार्यक्रमाची प्रस्तावना डॉक्टर शेख यांनी केली. UR प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष तसेच मुळेगाव तांड्याचे सरपंच विजयकुमार राठोड यांनी आपल्या अध्यक्षीय मनोगतात या सर्व शिलेदारांचा आभार मानले. मुळेगाव तांडा हा अप्रगतशील तांडा म्हणून ओळखला जात होता. कैलासवासी उमाकांत राठोड यांनी मुळेगाव तांड्याला एक वेगळ्या उंचीवर नेऊन पोहोचवलं व मुळेगाव तांड्याची एक वेगळी ओळख निर्माण केली. या आणि या कार्यात तुम्ही सर्वांनी तेवढेच मोलाचे योगदान दिले आहेत. आज समाजात मुळेगाव तांड्याची फक्त एकच बाजू समाजासमोर मांडण्यात येते, ती म्हणजे अवैध दारू निर्मिती करणारा तांडा. परंतु उमाकांत राठोड यांनी किसनराव मागास समाज शिक्षण प्रसारक मंडळ या शिक्षण संस्थेची उभारणी करून या संस्थेतून शिक्षण घेऊन आज अनेक जण मोठ्या अधिकारी म्हणून आपल्या गावाची ओळख निर्माण केली आहे. ही दुसरी बाजू समाजात दिसत नाही, असे ते बोलताना म्हणाले. या मेळाव्यात प्रमुख उपस्थिती म्हणून माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम मेत्रे, UR प्रतिष्ठानचे अध्यक्ष विजयकुमार राठोड, तंटामुक्त अध्यक्ष मनोज राठोड, तोळाराम नाईक, धन्नू पवार, अंबादास महाराज, मल्लू पुढारी, दिगंबर महाराज, शिवाजी राठोड नाईक, भोजू पवार, अभियंता शिरू राठोड, पोलीस उपनिरीक्षक अजय पवार, तिन्ही शाखेचे मुख्याध्यापक तसेच सर्व शिक्षक वर्ग आणि शिक्षकेतर कर्मचारी तसेच गावातील सर्व पंचमंडळी यावेळी उपस्थित होते.